मित्रांनो हे बघा, पाऊस आलाय पुन्हा जोरदार. त्याला आरती पण चालू आहे. म्हणजे पिंट्या ढोलकी ते वाजवतोय. त्या सगळीकडनं पाणी टपकायला लागलंय, तिकडे पण पाणी टपकतंय, पूर्ण खळं भिजलं. बघा. नमस्कार मित्रांनो, आपल्या हक्काच्या सुयोग ब्लॉग्समध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय थेट कोकणातून. तर मित्रांनो सकाळचे वाजल्यात 8 आणि आम्ही आलो आहे भटकाकांकडे, कारण की आमच्या बावडीची पहिली पूजा आहे. तर त्याच्यासाठी दुर्वा आणि तुळस आणि बेल ते घ्यायला आलो आहे. त्या भटकाकांकडे बघूया भेटतायत की नाही. ते बघा ती. आणि हे बघा भटकाकांचं पूर्ण बाग आहे ही. आणि ही आमची इकडे जुनी विहीर आहे तिथे.
ह्या बाजूला होतं ना, तिथे झाडं होती तुळशीची.
या.
तिथे कुठे आहेत का बघा आणि काढून घ्या. बेल हा इथे आहे. इथे झाडे असतात. नवीन पालवी फुटलेली इथे खालच्या बाजूला समोरच आहेत तिथे.
हा हा, काढतो.
आहे आहे.
काय रे,
हो,
पूजा किती वाजताची आहे?
भट 10 वाजता येणार आहेत भटजी काका.
10 वाजता.
कुठे सुशांत?
ही बघ, इथे बेलाची झाड आहेत समोर. नवीन पालवी फुटलेली आहे आता त्याला.
ओके, बघतो. तुळशी तिकडे आहे तुम्ही.
बघा मित्रांनो किती मोठी बाग आहे भटकाकांची. आणि सगळे पायरी आहेत तिथे.
हा, ओके.
हा, हे आहे बेल.
चल घे.
आता आम्ही बेल झाले काढून, आता तुळस काढायचे 1000. ते बघ, हे बघा ती मेंटेन ठेवली बाग, सगळी गोष्ट भेटणार. अननस पण आहे, सुपारी पण भेटणार, त्यात भरपूर काय काय आहे, आंबे पण आहेत, फुलं बिलं सगळी काय भाजी बिजी ते ह्याला काहीतरी म्हणतात, तिला काहीतरी म्हणतात ना रे या वेलीला काहीतरी, काळी मिरी. ही काळी मिरीची हे वेल बघा भरपूर आहेत, केळी बिळी जे पाहिजे तेवढं, काजू पण भेटतात. ही बघा तुळस, पुढे तुळस आणि शोधतो हा कुठे. काढ चल तुळस काढूया आता.
एक एक काढू ना. अरे काढ, ते नंतर सोडू.
एक एक म्हणजे ते
गाईज, आमची बेल झाली आहेत काढून आणि आता आम्ही तुळस काढायला आलोय बघा. आणि अजून दुर्वा काढायची आहेत, पण आम्हाला कुठे भेटत नाहीत दुर्वा. या आमच्या खादने काकांच्या बागेत आलोय आम्ही. बाग बघा तुम्ही, बाग बघू शकता त्यांची किती भारी आहे. सगळ्या प्रकारची फुलझाडं वगैरे सगळं आहे यांच्याकडे. एकदम पद्धतशीर त्यांनी लावले आहेत. हे बघा, काळी मिरीची वेल वगैरे सुपारीच्या झाडांवरून सोडली आहे. फुलं बघा तुम्ही, भारी भारी फुलं बघू शकता इथे. हे बघा. हे कोणतं तरी नवीन फुल आहे, आपल्याला नाव नाही माहिती का हे. मी अजून पण बघितलेली फुलं दाखवतो तुम्हाला नंतर. ते बघा तिकडे हे लोक तुळस काढतायत. मी दुर्वा बघितली पण मला कुठे भेटली नाही दुर्वा. आता बघू कुठे दुर्वा भेटतायत. अननस वगैरे बघू शकता तुम्ही मित्रांनो. तर आमची दुर्वा आणि नाही, दुर्वा भेटली नाही, तुळशी आणि बेलपत्र झाली काढून. आता आम्ही घरी चाललोय. घरी जाता जाता तुम्हाला जरा विहीर दाखवतो. ह्या विहिरीवरून आम्ही पाणी घेऊन जायचो ह्यांच्या घरी.
इथे लहानपणी आम्ही लय मजा केली हे विहिरीत करायला. बापरे,
हे बघा
घालून चप्पल नाही आली जाऊची.
विहीर, ह्या विहिरीतून आम्ही पाणी घेऊन जायचो. लय मजा यायची तेव्हा. सगळे भावंड संध्याकाळी हंडा कळशा घेऊन याच्यावरून पाणी घेऊन जायचो.
आणि ते पाट्यावर आंघोळ करायचो.
हा, आणि इथे आंघोळ करायचो.
ते सगळे वाडीतले सगळे बायका बिका कपडे धुवायला यायचे.
तर घरी जातो.
अरे मित्रांनो, हे बघा, ही आहे ती आपली विहीर बघा. आणि खूप खूप म्हणजे खूप उंच विहीर आहे आणि याच्यात पाणी आता सध्या आम्ही नाही वापर करत जास्त, पण खूप उंच उंच विहीर आहे ही. आणि या विहिरीची पूजा आहे बघा. ही आमची स्वतःची विहीर आहे, चार घरांची, 4-5 घरांची आहे. विजयची पण आहे अशी.
माझा मोबाईल कनेक्ट नाही होणार असं ना. आणि ते सगळी तयारी चालू आहे पूजेची. हा पिंट्या, हा तर आता मित्रांनो हे बघा पूजेची तयारी चालू आहे. पूजा आता सजवली आहे. थोड्या वेळात पूजेची सगळी विधी चालू होतील. आणि ते विहीर सजवले बघा. आणि तर मित्रांनो हे बघा पताके पण लावले, अजून जरा जास्त सजवली विहीर. आणि आता तिथे भटकाका जरा पूजेची तयारी चालू आहे, ते आपण नंतर बघूच. आता पूजा बसलेली आहे मित्रांनो, अण्णा बसले आणि आई बसली आहे. रसना अरे काय ता
गोड नाही अजिबात हा.
साखर टाक मग.
गोड नाही.
थोडा थोडा
साखर टाकलो खय.
अरे असाच असता आबा.
तरी पण रे
दाखव दाखव, थोडा टाक, थोडा टाक.
पियालं.
पियाले तरी पण
टँक
असंच असतं की नाही?
बघ्या बघ्या मला बघ्या
जरा गोड नको वाढू.
असंच असतं.
असंच असतं रे बाबा.
जरा गोड नको.
बघ्या बघ्या बघ्या.
थोडा साखर टाक.
अरे लिंबू टाकलं की साखर टाकली की झालं कॉकटेल.
मग मी ताच सांगतोय रे का जरा साखर हवी.
असं असतं या.
असं असतं रे, पाणी घालता.
मी फक्त बोले जरा साखर हवी.
साखर नाही.
पाणी टाक, पाणी टाक.
लिंबू टाक. ते थांब, इथे नको लिंबू पिळू आधी, हे ग्लासात पीळ.
किती?
डायरेक्ट काय पितो काय पण.
लहान ते पीठ पिला.
घे, एवढा काय
पकड हातात. अरे ते काय होता?
ग्लासात पी, नंतर सगळा मिक्स करणार रे.
दे दे, ते पण दे.
कैची ना मी कापून देतो.
काय थंडा बनवतो तेवढी सगळी जण.
हे हात धुतला होतास काय?
सगळ्यांच्या हातात टेस्ट जाणार आहे थंडाचा.
टेस्टी.
<laughs> साखर पण इथे साखर. आणि बाहेर आलाय जोरदार पाऊस, सगळ्यांची धावपळ चालू आहे.
दे. टाकलं दाखवलं.
मित्रांनो, आरतीची तयारी चालू आहे, आरती चालू झाली आहे. मित्रांनो, हे बघा, पाऊस आलाय पुन्हा जोरदार. आरती पण चालू आहे. म्हणजे पिंट्या ढोलकी ते वाजवतोय. ठीक आहे, सगळीकडनं पाणी टपकायला लागलंय, तिकडे पण पाणी टपकतंय. पूर्ण खळं भिजलो. हे काय, पूर्ण पावसाने फजिती केली. पूर्ण पूजा बिजा तिथे भिजली आहे आणि आता बसायचे पण वांदे झाले. ठीक आहे, सगळी तिकडनं पाणी बिणी टपकतंय. असं वाटतंय गणपतीला आलोय गावी, मे महिन्याचा सीझन असून. हे बघा किती पाणी झालंय. <laughs> पाणी.
चार नारळ.
हो हो, एक
अरे इकडे भूक लागली.
आता काय भट जेवून मोकळं झालो. चार नारळ. कसा होता जेवण? कसा होता जेवण? कसा होता? ए, जेवण कसा होता?
जेवण एक नंबर होतं, पण जरा लोणचं कमी पडलं मला.
हा,
वाढपी आम्ही नव्हतो.
वाढपी आम्ही नव्हतो, आता तू आम्हाला वाढणार आहे.
आता वाढपी मी असणार आहे.
हा, आता बघूया याची वाढपी कशी आहे.
पाय
आता जेवायची तयारी झाली मित्रांनो, पाय पडून घेऊया इकडनाच. बसा. ए बटा, पळू नको.
ताट आलेलं आहे, घे घे. तर ताट आलेलं आहे चांदीचं. आता उडालं ते पण. विजयने गाय बटा.
ए ताबक ताबक राहिला, ताबक राहिला.
पिंट्याला अतिशय डेंजर भूक लागलेली आहे, स्वतःहून भात घेऊन खातोय आता.
विजय वाढ.
वाव, सोन्यानी चांगलं एक निवडलंय नळी.
गोवा सोनी टाक.
नीटा काय
हे सोनी,
काय विजय अशी वाढणार तुझं. सोनिया जरा हात चांगला मार.
बाईने पापडात टाकला.
हे विजय
एक रिटर्न घेऊन गेला काकी. नीट काय ता पट्टी नको बस.
वाढ दे.
पंगत बसलेले आहे बघा मित्रांनो सगळी. सोनिया नाईन सापी गेले सर, नाईन सापी. सगळी मंडळी आता बसलेत. आपली फॅमिली ही सगळं सर्व आपली फॅमिली आहे मित्रांनो.
ही नळी होती ना याच्यात
ए ना रे
घेतलं,
ये
गद्दारी करू ना तू.
ए सोनिया रिटर्न ये. ए बघ ह्याच्यात गायब झाले सगळे.
चार होते, दोनच राहिले.
चार होते. चोर. हा हा चोरच बाजू बसलेले.
दे थोडीशी.
तर मित्रांनो पावसाने ना खूप गोंधळ घातलाय बघा. आणि आतमध्ये भजन चालू आहे आणि आता थोडा वेळ आपली पूजा सोडायला लागणार आहे. आणि पाऊस ना खूपच पडतोय मित्रांनो, खूप म्हणजे पूर्ण आज पावसाचा दिवसच असं वाटतंय. बघा सगळीकडे पाऊसच आहे, गडगडचं पण आहे. आणि खळ खळ बघा लोकांची.
मित्रांनो, हे बघा, आता पूजा झाली आहे, सोडतो आपण पूजा. बोर्ड आहेत. होय, आणि पावसाचं ढग बघा किती, पुन्हा पुन्हा पावसाचं क्लायमेट आहे आणि पाणी पाणी फुल टाईट. आपण पुढे जाऊया. तर पूजा झाली आहे सोडून, आपण पुढे जाऊया, नंतर परत पाठीया. आणि नंतर परत का भरोसा नाही, समुद्रावर पण जाते. भर पावसात खेळत आहेत ते पण काळात क्रिकेट.